जेष्ठ गौरीची कथा. एकदा देवता आणि असुरांमध्ये अमृताच्या प्राप्तीसाठी युद्ध झाले. या अमृताला प्राप्त करण्यासाठी दोन्ही पक्षांनी एकत्र येऊन समुद्रमंथन करण्याचा निर्णय घेतला. समुद्रमंथन म्हणजे देवता आणि असुरांनी अमृत प्राप्त करण्यासाठी केलेले समुद्राचे मंथन होय. हिंदू पुराणातील ही एक महत्त्वाची घटना आहे, ज्यात दोन्ही पक्षांनी समुद्राच्या तळातून अमृत काढण्यासाठी एकमेकांना सहकार्य केले होते. मग समुद्रमंथन सुरू झाले. त्यासाठी त्यांनी मंदराचल पर्वताचा रवी दांडा म्हणून वापर केला आणि वासुकी नागाला दोरी म्हणून वापरण्यात आले. एका बाजूला देवता आणि दुसऱ्या बाजूला असुर असे दोन्ही पक्षाचे लोक मंदराचल पर्वताला समुद्राच्या तळाशी बुडून रवीने वरण हटल्यासारखे फिरवत होते. मंथन करताना समुद्रातून अमृताबरोबरच अनेक दैवी वस्तू आणि व्यक्तीही प्रकट झाल्या. समुद्रमंथनातून जेव्हा अमृत बाहेर आले तेव्हा देवता आणि असुरांमध्ये अमृत प्राप्त करण्यासाठी खूप मोठा संघर्ष झाला. अमृत म्हणजे अमरत्व देणारा दिव्य द्रव्य होता. देवता आणि असुरांनी एकत्र मंथन केल्यामुळे अमृत उत्पन्न झाले. परंतु अमृताच्या प्राप्तीवर हक्क दाखवण्यासाठी दोन्ही पक्षांमध्ये वाद सुरू झाला. त्या अगोदर समुद्रमंथनातून सर्वप्रथम कालकूट विष बाहेर आले होते, ज्याने संपूर्ण सृष्टीचा नाश होण्याचा धोका निर्माण होणार होता. तेव्हा भगवान शंकराने हे विष पिऊन सृष्टीचे रक्षण केले आणि त्यानंतरही मंथन असेच सुरू राहिले. मग कामधेनूजी इच्छापूर्ती करणारी गाय बाहेर पडली, ती ऋषीच्या ताब्यात गेली. त्यानंतर ऐरावत हत्ती चार डोक्यासह दिव्य हत्ती बाहेर आला, जो इंद्राच्या स्वामित्वाखाली आला. मग उच्चैश्रवा घोडा, सात पायांचा दिव्य घोडा, जो असुरांना भेटला. ठरल्याप्रमाणे दोन्ही पक्षाचे लोक समुद्राच्या तळातून ज्या दैवी वस्तू बाहेर पडत होत्या त्या वस्तू आपापसात वाटून घेत होते. त्यानंतर समुद्रमंथनातून चंद्र प्रकट झाला आणि त्याने भगवान महादेवाच्या मस्तकावर आपले स्थान घेतले. त्यासोबतच रंभा अप्सरा बाहेर आली. दिव्य सौंदर्य असलेली अप्सरा जी समुद्रमंथनातून प्रकट झाली. मग धन्वंतरी जो अमृताचा कलश घेऊन प्रकट झाला, ते देवांचे वैद्य मानले जात होते. त्यासोबतच लक्ष्मी आणि अलक्ष्मी देखील बाहेर पडल्या. लक्ष्मीची उपमा कनिष्ठा गौरीला दिली जाते. लक्ष्मी देवी समृद्धी, सौंदर्य आणि ऐश्वर्याचे प्रतीक आहे. तिच्या आशीर्वादाने घरात सुखसमृद्धी वर्धित होते. तर अलक्ष्मीची उपमा ज्येष्ठ गौराईला दिली जाते. मित्रांनो, गौरीविषयी दोन समज आहेत. पहिलं म्हणजे माता पार्वतीला कनिष्ठ गौरीची उपमा दिली आहे, तर तिची मोठी बहीण गंगाला ज्येष्ठ गौरीची उपमा दिली आहे.
आणि दुसरे म्हणजे समुद्रमंथनातून बाहेर पडलेल्या लक्ष्मी आणि अलक्ष्मी यांना सुद्धा गौरी मानले जाते. आपणास योग्य वाटेल तेच गृहीत धरावे. तर अलक्ष्मी दारिद्र्य, अशुभता आणि संघर्षाचे प्रतीक आहे. तिच्या प्रभावामुळे घरात दुःख आणि संघर्ष निर्माण होऊ शकतात. जेव्हा देवी लक्ष्मी प्रकट झाली तेव्हा लक्ष्मी देवीच्या आगमनाने सर्वत्र प्रकाश पसरला. देवता व असुर तिच्या सौंदर्याने आणि तेजाने मोहित झाले. आणि त्यानंतर माता लक्ष्मीवरून दोन्ही पक्षांमध्ये वाद सुरू झाला. असुर म्हणत होते की लक्ष्मी देवी आमच्यासोबत पाताल लोकमध्ये निवास करेल, तर देवता म्हणत होते की लक्ष्मीवर आधी आमचा हक्क आहे, कारण लक्ष्मी देवी ज्या पक्षात जाईल त्या पक्षाला धनप्राप्ती आणि त्यासोबतच दैवी शक्ती प्राप्त होणार होती. आणि त्यामुळे दोन्ही पक्षांनी युद्ध करून जो पक्ष युद्धात विजय मिळवेल त्या पक्षाला लक्ष्मी आपल्यासोबत घेऊन जाता येईल असे ठरवण्यात आले. पण त्यापूर्वीच तिथे ब्रह्मदेव प्रकट झाले आणि त्यांनी दोन्ही पक्षांना सांगितले की लक्ष्मी देवी ही काही वस्तू नाही जी वाटून घ्यायला. लक्ष्मी देवी स्वतः ठरवतील की तिला पाताल लोकात निवासस्थान करायचे आहे की स्वर्गलोकात. तेव्हा लक्ष्मी देवीने आपले निवासस्थान स्वर्गलोक निवडले आणि मग साक्षात श्री विष्णूने लक्ष्मीचा पत्नी म्हणून स्वीकार करण्याचा निश्चय केला. आणि त्यावेळी लक्ष्मीने विष्णूंना सांगितले की आधी माझ्या ज्येष्ठ बहिणीचा विवाह झाल्याशिवाय मी तुमच्यासोबत विवाह करणार नाही. आणि मग लक्ष्मी देवीच्या आधी समुद्रमंथनातून अलक्ष्मी बाहेर आली होती, त्यामुळे ती लक्ष्मी देवीची मोठी बहीण होती. आणि त्यानंतर विष्णूंनी अलक्ष्मीचा म्हणजेच ज्येष्ठ गौरीचा विवाह एका तपस्वीशी लावून दिला. पण अलक्ष्मीच्या उपद्रवी अवगुणामुळे तो तपस्वी वनात पळून गेला. तेव्हा श्री अलक्ष्मी अस्वस्थपणे एका पिंपळाच्या वृक्षाखाली जाऊन रडत बसली. तेव्हा तिथे श्री विष्णू प्रकट झाले आणि त्यांनी तिला रडताना पाहिले. तिची हकीकत ऐकून त्यांनी तिचे सांत्वन केले व तिला तीन वर दिले. आणि पहिला वर म्हणजे जिथे भक्तीचा अभाव, आळस, व्यसनाधीनता, नास्तिकता, अधर्म असेल तिथे तिने तिचे वास्तव्य करावे. दुसरा वर, शनिवारी अश्वत्थास प्रदक्षिणा घालणाऱ्यास म्हणजेच पिंपळाच्या वृक्षाला प्रदक्षिणा घालणाऱ्यास तिने पीडा देऊ नये. तर तिसरा वर म्हणजे दरवर्षी भाद्रपद महिन्यात ज्येष्ठ नक्षत्रावर लक्ष्मीसोबतच तिचे घरोघरी पूजा केली जाईल. जितका मान तिची लहान बहीण लक्ष्मीला आहे त्याच्या अधिक पट मान तिला दिला जाईल आणि जो कोणी तिला त्या दिवशी आपल्या घरात आणेल त्या दिवसापासून त्याच्या सर्व पीडा दूर होतील आणि त्याला सुख समृद्धी ऐश्वर लाभेल. असे हे तीन वर भगवान श्री विष्णूने अलक्ष्मीला दिले आणि तेव्हापासून ज्येष्ठ लक्ष्मी पूजनाच्या दिवशी लक्ष्मी व अलक्ष्मी या दोघी बहिणींची पूजा केली जाते. या पूजा प्रक्रियेत पार्वतीचे स्वरूप गौरी म्हणून मानले जाते आणि हे लक्ष्मीच्या विविध रूपांशी जोडले जाते. मित्रांनो, अलक्ष्मीमध्ये हे गुण येण्याचे कारण म्हणजे समुद्रमंथनाच्या वेळी जेव्हा विष बाहेर पडले त्यापाठोपाठ अलक्ष्मी बाहेर पडली आणि तेव्हा विषातील काही अंशाने अलक्ष्मीमध्ये हे गुण आल्याचे मानले जाते. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मग लक्ष्मी आणि गणपतीचे नाते काय आहे? विष्णुपत्नी लक्ष्मीने बाल गणेशला आपला दत्तक पुत्र म्हणून स्वीकार केला होता आणि त्यामुळे तिकडून सुद्धा त्यांचं नातं आई आणि मुलाचं आहे. आणि ज्या ठिकाणी अलक्ष्मी वास करते त्या ठिकाणी लक्ष्मी देवी कधीच वास करत नाही. पण भगवान विष्णूंनी अलक्ष्मीला दिलेल्या वरदानामुळे वर्षातून एकदा गणेश उत्सवाच्या काळात दोघी बहिणींना पृथ्वी लोकावर एकमेकींना भेटता येते आणि त्यानंतर त्या एकमेकींना भेटल्यानंतर पुन्हा आपापल्या निवासस्थानी निघून जातात. लक्ष्मी देवीला गोड पदार्थ आवडतात तर अलक्ष्मीला तिखट पदार्थ आवडतात. पिंपळाच्या झाडावर रात्रीच्या वेळी अलक्ष्मी निवास करते आणि त्यामुळे रात्री पिंपळाच्या झाडाखाली जाणे टाळले जाते. शास्त्रानुसार जर कोणी रात्री पिंपळाच्या झाडाखाली जात असेल तर तो येताना सोबत अलक्ष्मीला आपल्या घरी घेऊन येतो आणि त्यामुळे घरातून लक्ष्मी निघून जाते आणि घरात दारिद्र्यता येते आणि त्या व्यक्तीचे जीवन अंधकारमय होऊन जाते. सांगायचे तात्पर्य म्हणजे त्या व्यक्तीकडे कसलाच पैसा टिकत नाही. स्वर्गलोकात सुद्धा एकदा ही परिस्थिती उद्भवली होती, जेव्हा लक्ष्मी देवीने स्वर्गलोक सोडून पाताल लोकमध्ये आपले निवासस्थान केले होते. कारण पाताल लोकातील राक्षसांचा राजा अंधकासूर याने लक्ष्मी देवीची घोर तपश्चर्या केली होती. तेव्हा लक्ष्मी देवीने प्रसन्न होऊन त्याला वरदान दिले की मी आता स्वर्ग सोडून नेहमी पाताल लोकात तुझ्या राजमहालात माझे निवासस्थान करेल, पण ज्या दिवशी माझी बहीण अलक्ष्मी तिथे येईल तेव्हा मला पाताल लोक सोडावे लागेल आणि मी पुन्हा स्वर्गात निवास करेल. आणि जेव्हा लक्ष्मी देवीने राजा अंधकासूर सोबत पाताळ लोकात प्रवेश केला तेव्हा पाताळ लोकात एक तेजस्वी प्रकाश प्रकट झाला आणि त्यांना असंख्य धनप्राप्ती झाली.
लक्ष्मी देवी पाताळ लोकात गेल्यामुळे इकडे स्वर्गलोक पूर्ण अंधकारमय झाले आणि स्वर्गातील धन, वैभव, ऐश्वर हे देवी लक्ष्मीसोबतच निघून गेले. त्यामुळे सर्व देव चिंतेत पडले आणि मग देवांमध्ये सर्वात जास्त बुद्धी आणि ज्ञानाचे प्रतीक असणारे भगवान गणेशाच्या तल्लख बुद्धीने एक युक्ती लढवली. भगवान गणेश लक्ष्मी देवीची बहीण अलक्ष्मीला पाताळ लोकात राजा अंधकासूरच्या निवासस्थानी घेऊन गेले आणि त्यामुळे तिथून लक्ष्मी देवी पुन्हा स्वर्गात आली आणि स्वर्गाला पुन्हा धनसंपत्ती आणि देवांना दैवी शक्ती प्राप्त झाली. अशीच आपण ज्येष्ठा आणि कनिष्ठा गौरीची आणखीन एक प्रचलित कथा पाहणार आहोत. एकेकाळी महाराष्ट्रातील एका छोट्या खेडेगावात एक खूप गरीब ब्राह्मण राहत होता. पुढे एके दिवशी काय झालं, भाद्रपद महिना आला, म्हणजेच गौरी गणपतीचा सण. ज्येष्ठा गौरीला विदर्भात महालक्ष्म्या म्हणतात. लक्ष्मी या शब्दाआधी महा हे विशेषण लावून महालक्ष्मी हा शब्द तयार झाला आहे आणि मराठवाड्यात लक्ष्म्या तर कोकणात गौरी असे म्हटले जाते. ज्येष्ठ नक्षत्रावर ही देवी येत असल्याने तिला ज्येष्ठा लक्ष्मी देखील म्हटले जाते. तसेच लक्ष्मीची ज्येष्ठ बहीण अलक्ष्मी हिची पूजा याच दिवशी केली जाते. या दोन गौरीमधील एक गौर म्हणजे लक्ष्मी, जी घरातच असते आणि दुसरी बाहेरून आणतात, तीच ज्येष्ठ गौर घरात आणतात, तिचाही उल्लेख लक्ष्मी असाच केला जातो. आणि गणपती बसल्याच्या तिसऱ्या दिवशी सायंकाळी घरोघरी बायकांनी गौरी आणायला सुरुवात केली. रस्तोरस्ती बायका दृष्टीस पडू लागल्या. लहान मुलं ताटं ताशाच्या रूपात वाजवू लागले. हे त्या गरीब ब्राह्मणाच्या मुलांनी पाहिलं. मग मुलं धावत धावत घरी आले आणि त्यांनी आपल्या आईला म्हणजेच ब्राह्मणाच्या बायकोला सांगितलं की आई आई, आपल्या घरीसुद्धा गौरी बसवायची. यावर त्यांची आई त्यांना म्हणाली, बाळांनो, गौरी आणून काय करायचे? तिची पूजा अर्चा करावी लागते, तिला घावन घातल्याचा नैवेद्य दाखवावा लागतो आणि आपल्या घरात तर कसलेच सामान नाही. तुम्ही तुमच्या बाबांजवळ जावा आणि त्यांना बाजारातून सामान आणायला सांगा आणि सामान आणलं म्हणजे आपल्याला गौरीचे आगमन करता येईल. आणि मग मुलं तिथून उठली आणि त्यांच्या बाबांकडे आली. बाबा बाबा, बाजारातून घावन घातल्याचं सामान घेऊन या, म्हणजे आई आपल्या इथे सुद्धा गौराई बसवेल. आणि यावर मुलांच्या वडिलांनी घरात त्यांच्या आईकडे चौकशी केली. मुलांचा नाद ऐकला आणि ते मनातून फारच दुःखी झाले, कारण गरिबीमुळे ते आपल्या सोन्यासारख्या मुलांचा हट्ट पूर्ण करू शकत नव्हते. शेवटी गरीबाला पर्याय काय? भिक्षा मागायला जावं तर काहीच मिळत नाही. मग आपण आपल्या मुलांचा हट्ट कसा पुरवणार? त्यापेक्षा मरण पत्करलेलंच बरं. आणि असा विचार करून ते घराबाहेर पडले. आणि जीव देण्याच्या उद्देशाने ते तळ्याच्या दिशेने जाऊ लागले. जेव्हा ते तळ्याकाठी पोहोचले तेव्हा त्या ब्राह्मणाला तिथे एक म्हातारी सवाशीण भेटली. कदाचित तिला त्या ब्राह्मणाची आत्महत्या करण्याची चाहूल लागली होती. मग तिने त्या ब्राह्मणाला विचारलं, काय झालं मुला? तू आत्महत्या का करत आहे? तू इतका निराश का आहेस? मुला, काहीही होवो, जीवन संपवणे हा काही उपाय नाही. यावर ब्राह्मणानं त्या म्हातारीला आपली व्यथा सांगितली आणि म्हणाला, माझं जीवन निरर्थक झालं आहे. मला यापुढे जगायचं नाही. मी माझ्या सोन्यासारख्या मुलांच्या इच्छा पूर्ण करू शकत नाही. या गरिबीतही आयुष्यभर माझ्या पत्नीने मला साथ दिली. मग जर मी त्यांची छोटीशी सुद्धा हौस पूर्ण करू शकत नसेल तर या जगण्याला काय अर्थ? म्हातारीने त्याचं समाधान करत त्याला बोधाच्या चार गोष्टी सांगितल्या. आणि त्याला हसत उत्तर दिलं, आयुष्य हे संकटांनी भरलेलं असतं, पण प्रत्येक अडचण आपल्याला शिकवण्यासाठीच येत असते. तुझ्या अर्धांगिनीने तुला तुझ्या सुखदुःखात नेहमी साथ दिली आणि तू तिला सोडून जात आहेस. तुझ्या कष्टांची फळं तुला नक्की मिळतील, पण तुला धैर्य धरावे लागेल. आत्महत्या करणे हा कुठल्याही समस्येचा उपाय नाही. प्रयत्न करत राहा, परमेश्वर नक्की तुझ्या बाजूने उभा राहील. आणि त्या ब्राह्मणाला म्हातारीचे शब्द अगदी मनापासून पटले आणि त्याने आत्महत्या करण्याचा विचार मनातून काढून टाकला. आणि त्यानंतर ब्राह्मण त्या म्हातारीला घेऊन घरी आला. मुलांच्या आईने घरात दिवा लावला आणि ब्राह्मणाकडे म्हणजेच आपल्या पतीकडे चौकशी केली की या पाहुणे आजीबाई कोण आहेत. आणि यावर ब्राह्मणाने आपल्या पत्नीची त्या आजीसोबत ओळख करून दिली. मग ब्राह्मणाची बायको घरात गेली आणि आंबिलाकरता घरातील मातीच्या भांड्यांमध्ये ज्वारीचे पीठ तपासू लागली. आंबील हे एक प्रकारचे पारंपरिक पेय आहे, जे प्रामुख्याने ज्वारी किंवा नाचणीच्या पिठापासून तयार केले जाते. तेव्हा ब्राह्मणाच्या बायकोला दोन मोठे मातीचे भांडे ज्वारीच्या पिठाने आणि नाचणीच्या पिठाने भरलेलं दृष्टीस पडलं आणि ते पाहून तिला मोठं नवल वाटलं, कारण म्हातारी येण्या अगोदर घरात कुठल्याच धान्याचे पीठ नव्हते. आणि ही गोष्ट तिने आपल्या नवऱ्याला सांगितली आणि ते ऐकून त्याला मोठा आनंद झाला. मग त्या पिठापासून ब्राह्मणाच्या बायकोने पुष्कळ आंबील तयार केले.
त्यानंतर सगळ्यांनी पोटभर खाल्ले आणि सगळेजण आनंदाने निजले. सकाळ झाली तशी म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली, मुला, मला न्हाऊ घालायला सांग, देवाला घावन घाटलं तयार कर आणि घरात काहीच नाही असे म्हणू नकोस, रडगाणं गाऊ नकोस. आणि तिच्या सांगण्यावरून ब्राह्मण तसाच उठला आणि स्वयंपाकघरात गेला आणि बायकोला हाक मारली, अगं ऐकलंस का, आजीबाईला न्हाऊ घाल. आणि असं सांगून तो ब्राह्मण भिक्षा मागायला गावात गेला. सणासुदीचे दिवस चालू होते, त्यामुळे ब्राह्मणाला पुष्कळ भिक्षा मिळाली किंवा असे म्हणता येईल की त्या आजीचा काही दैवी चमत्कार देखील असू शकतो. भिक्षेमध्ये ब्राह्मणाला गरजेचे सगळं सामान मिळालं. आता त्या ब्राह्मणाला अत्यानंद झाला आणि तो ते सामान घेऊन घरी आला. त्यानंतर त्याच्या बायकोने सर्व स्वयंपाक केला. मुलं बाळंसुद्धा पोटभर जेवली. त्यानंतर म्हातारीने ब्राह्मणाला हाक मारली, उद्या जेवायला खीर कर म्हणून सांगितलं. ब्राह्मण म्हणाला, आजी, दूध कुठून आणू? तशी म्हातारी म्हणाली, तू काही काळजी करू नकोस. आता उठ आणि तुला जितक्या गाई म्हशी पाहिजे असतील तितके दारात खुंट रव आणि तितक्यांना दावे बांध. संध्याकाळी गोरज मुहूर्तावर गाई म्हशींची नावे घेऊन हाका मार, म्हणजे त्या तुला तुझ्या दारात दाव्याला बांधलेल्या दिसतील आणि तुझा गोठा गाई म्हशींनी भरून जाईल. मग तू त्यांचं दूध काढ. आणि आजीने सांगितल्याप्रमाणे ब्राह्मणाने तसंच केलं. गाई म्हशींना हाका मारल्या आणि त्या वासरांना घेऊन धावतच आल्या. ब्राह्मणाचा गोठा आता गाई म्हशींनी भरून गेला. त्यानंतर ब्राह्मणाने त्यांचं दूध काढलं आणि दुसऱ्या दिवशी ब्राह्मणाच्या पत्नीने त्या दुधापासून खीर तयार केली. मग ब्राह्मण त्या म्हातारीला म्हणाला, आजी, तुमच्या कृपेने मला आता सगळं प्राप्त झालं आहे. आता मी तुम्हाला पोहोचते कसे करू? तुम्ही गेलात म्हणजे हे सर्व नाहीसे होईल. यावर म्हातारी म्हणाली, तू काही घाबरू नकोस. माझ्या आशीर्वादाने तुला काहीही कमी पडणार नाही. जिला ज्येष्ठा लक्ष्मी म्हणतात ती मीच आहे. मला आज पोहोचती कर. मग ब्राह्मण म्हणाला, हे देवी, तू मला जे काही दिले आहे ते मला राखता आले पाहिजे किंवा वाढवता आले पाहिजे. देवीने ब्राह्मणाला सांगितलं की तुला मी नदीतील वाळू देईल. ती वाळू तू साऱ्या घरभर टाक, मडक्यांवर टाक, पेटीत टाक, गोठ्यात टाक. असं केलंस म्हणजे तुझी धनसंपत्ती कधीच कमी होणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे घरादारात नेहमी स्वच्छता ठेव. त्यामुळे माझी लहान बहीण लक्ष्मी देवी सतत तुझ्या इथे निवास करेल. जर इतर दिवशी मी तुझ्या घरात प्रवेश केला तर तुझे सर्व वैभव नाहीसे होईल.
कारण मला फक्त या दिवसातच मान आहे. आणि यावर ब्राह्मणाने आणि त्याच्या पत्नीने मिळून तिची पूजा केली आणि तिची खणा नारळाने ओटी भरली. आणि त्यानंतर देवीने जाता जाता आपलं व्रत सांगितलं. भाद्रपदाच्या महिन्यात तळ्याच्या काठी जावं, दोन खडे घरी आणावे, ऊन पाण्याने धुवावे, ज्येष्ठा अलक्ष्मी आणि कनिष्ठा लक्ष्मी म्हणून त्यांची स्थापना करावी आणि त्यांचे पूजन करावे. दुसऱ्या दिवशी घावन घाटल्याचा गोड तर तिसऱ्या दिवशी खीरपोळीचा नैवेद्य दाखवावा आणि सवाष्णीला जेवू घालावं, तिची ओटी भरावी. संध्याकाळी हळदी कुंकू वाहून बोळवण करावी, म्हणजे तुम्हाला अक्षय सुख मिळेल. संतती संपत्तीमुळे घरादाराला ऐश्वर मिळेल. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी देवाच्या दारी गाईच्या गोठी पिंपळाच्या पारी सफळ संपूर्ण. स्त्रीचं मन हे नेहमी स्वतःच्या कुटुंबाशी जोडलेलं असतं. घराची भरभराट व्हावी, घरात नेहमी सुख समृद्धी नांदावी, आपल्या माणसांचा उत्कर्ष व्हावा व त्यांना चांगले आरोग्य प्राप्त व्हावे, ही इच्छा तिच्या मनात सदैव असते. आणि त्यामुळेच हे सणवार व्रतवैकल्य ती मोठ्या उत्साहाने, श्रद्धेने व मनोभावे करते. भरपूर लोक असेही मानतात की श्री लक्ष्मी आणि अलक्ष्मी या ज्येष्ठ आणि कनिष्ठा गौरी आहेत. तर काही लोकांना हा समज आहे की शंकराची पत्नी माता पार्वती ही कनिष्ठा गौरी आहे, तर पार्वतीची मोठी बहीण गंगा ही ज्येष्ठ गौरी आहे. त्यासोबतच असेही म्हणतात की पूर्वीच्या काळात राक्षस लोकांनी पृथ्वीवर फार उत्पात माजवला होता. ते विशेषतः महिलांना आणि सामान्य लोकांना फार त्रास देत होते आणि त्यामुळे सर्व देवता आणि पृथ्वीवरील लोक त्रस्त झाले होते. आणि त्यामुळे त्यांनी देवी महालक्ष्मीला प्रार्थना केली आणि महालक्ष्मी देवीने या राक्षसांचा वध करून त्यांना नष्ट केले आणि पृथ्वीवरील स्त्रियांना त्यांच्यापासून मुक्त केले. या विजयाच्या स्मरणार्थ आणि स्त्रियांना सुरक्षिततेचे व आशीर्वादाचे प्रतीक म्हणून गौरीपूजन केले जाते. आणि ही पूजा स्त्रियांना सन्मान देण्यासाठी आणि त्यांना देवाचे आशीर्वाद मिळावे म्हणून केली जाते. गौरीपूजन स्त्रिया गौरीचे आवाहन करून त्यांची पूजा करतात. या पूजनात गौरी देवीला आमंत्रण देऊन सासर माहेर या दोन ठिकाणांचे प्रतिकात्मक दर्शन होते. मित्रांनो, आपणास जे योग्य वाटेल तेच ग्राह्य धरा.
गणपती बसल्यावर तीन दिवसांनी गौरीपूजन होते. यावेळी जमिनीवर रांगोळीने आठ पावले काढली जातात. प्रत्येक पावलावर थोडे थांबून लक्ष्मीच्या विविध रूपांचा उल्लेख केला जातो. यामध्ये अष्टलक्ष्मीचा समावेश असतो. ही गौर वाहत्या पाण्यातून आणण्याची प्रथा आहे. तिचे विसर्जनही वाहत्या पाण्यातच केले जाते. कारण श्री अलक्ष्मी ही जलदेवता असल्याने तिचे वास्तव्य वाहत्या पाण्यातच असते. तसेच गौरी हे शिवाचे शक्तीचे रूप मानले गेले आहे. अपराजित पृच्छा या ग्रंथामध्ये द्वादश गौरीचा उल्लेख येतो. अग्निपुराणामध्ये गौरी मूर्तीचे सामूहिक पूजन केले जाते असे सांगितले आहे. श्री महालक्ष्मीचे मुखवटे त्यांच्या मुलांसह अंगणातील तुळशी वृंदावनात ठेवले जातात. तिथून त्यांना वाजत गाजत आपल्या घरात आणले जाते आणि त्यांना घरात आणताना घरात सर्वत्र प्रकाश असावा. देवघरात देवापुढे ठेवून त्यांना नैवेद्य दाखविला जातो. त्यानंतर त्यांना स्टँडवर किंवा मडक्यांची उतरण रचून उभे केले जाते. तर काही भागात श्री महालक्ष्मीचे मुखवटे हे प्रामुख्याने प्लॅस्टर ऑफ पॅरिसचे पाहायला मिळतात. त्याचबरोबर काही ठिकाणी ते तांब्या पितळी वाटीचे असतात, तर काही ठिकाणी ते कणकेचे देखील बनवलेले असतात. मग श्री महालक्ष्मींना साडी नेसवली जाते. त्याचबरोबर त्यांना हातात दागिने चढवले जातात. श्री महालक्ष्मी ज्या मखरात उभ्या केल्या जातात तो सजवून श्री लक्ष्मीच्या पुढे त्यांचा संसार मांडला जातो. शिवाय त्यांच्या पुढे अनेक धान्याच्या राशी मांडल्या जातात. तर काही प्रांतात गौरी म्हणजे शंकराची पत्नी म्हणून पूजा करण्यात येते. तर काही ठिकाणी गौरीच्या वनस्पतीचे रोपटे पूजेसाठी वापरतात. ज्येष्ठा गौरी म्हणजे माहेरी असलेली माहेरवाशीणच. या दिवशी सासूरवाशींना आपल्या माहेरी विशेष मान असतो. गौरी दिवशी घरी विशिष्ट प्रकारचे अन्न शिजवण्याची प्रथा आहे. त्यात प्रामुख्याने भाजी भाकरीचा समावेश होतो. तर बीड भागात सोळा भाज्यांचा नैवेद्य दाखवला जातो. मग दुसऱ्या दिवशी संध्याकाळी हळदी कुंकवाचा कार्यक्रम करून रात्री झिम्मा फुगड्या, घागरी फुंकणे असे खेळ खेळून जागरण केले जाते. अष्टमीच्या दिवशी श्री लक्ष्मीपूजन करून पुरणाचा नैवेद्य दाखवला जातो. तर काही ठिकाणी मांसाहाराचाही नैवेद्य दाखवला जातो. त्याच रात्री हळदी कुंकवाचा करंडा भरून गौराईसमोर ठेवला जातो. दुसऱ्या दिवशी त्यात गौराईच्या बोटांचे ठसे उमटलेले दिसतात. असे मानले जाते की ज्येष्ठ आणि कनिष्ठ या दोघी बहिणी एकमेकींना हळदी कुंकू लावून आपापल्या निवासस्थानी परततात. ज्येष्ठा गौरी ही पार्वतीचे विशिष्ट रूप मानले जाते. तिला वैराग्य लक्ष्मी म्हणतात.
लक्ष्मी प्राप्तीनंतर जो मदमस्त, जो अहंकार जोपासला जातो त्या सर्वांवरील उतारा म्हणजे श्री महालक्ष्मी व्रत. असे मानतात. तिसऱ्या दिवशी तिला खीर कानवल्याचा करंजीचा नैवेद्य दाखवून तिची पाठवणी विसर्जन करतात. अशा प्रकारे ही माहेरवाशीण येत राहते आणि डोळ्यात पाणी आठवण म्हणून ठेवते, पण परत येण्याचे वचन मात्र देऊन जाते. महालक्ष्मी पूजना इतकेच महत्त्व तिच्या विसर्जनालाही आहे. श्री महालक्ष्मीचे विसर्जन मूळ नक्षत्रावर होणे आवश्यक आहे. ही उपयुक्त माहिती आणि कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा. धन्यवाद.